परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी आमच्याकडे आहे.
सर, माझं म्हणणं
शिंदे साहेब, पाया पडतो तुमच्या.
सर सर आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
इथे सांगा परवानगी.
सर, मला बोलू द्यात ना सर.
थांब रे, थांब रे.
सर, आपली परवानगी आहे, परंतु सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री, माननीय सर, आपण सर सर तुम्हाला बोलू दिलं सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण लोक आपण आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही.
हो, आम्ही आदर
आम्हाला कायदा शिकू नका.
साहेब, आम्ही
कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे.
आम्ही कायदा सर, आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा.
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं?